India Times News आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पंधरा ऑगस्ट या देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत कॅनरा बँकेच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त डॉक्टर आंबेडकर विद्या ज्योती स्कॉलरशिप या योजनेअंतर्गत महात्मा गांधी विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तब्बल सहा अनुसूचित जाती जमाती विद्यार्थिनींचा प्रत्येकी तीन हजार ते पाच हजार रुपयापर्यंतची स्कॉलरशिप रूपी धनादेशाच्या माध्यमातून आर्थिक सहाय्यता रूपी मदत. कॅनरा बँकेच्या अंबरनाथ पूर्व शाखेच्या ब्रँच मॅनेजर निकिता तांबे तसेच ऑफिसर प्रणाली जोशी यांच्या माध्यमातून स्कॉलरशिप रूपी धनादेशाचे वाटप. महात्मा गांधी विद्यालयाचे अनेक शिक्षक, गुणवंत विद्यार्थी तसेच पालकांची विशेष उपस्थिती. पंधरा ऑगस्ट या देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत कॅनरा बँकेच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त अनुसूचित जाती जमातीतील पाचवी ते दहावी या कक्षेअंतर्गत शिक्षण घेणाऱ्या तब्बल सहा विद्यार्थिनींना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे तसेच स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्यांच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्यतारूपी मदत व्हावी याच प्रमुख उद्देशातून डॉक्टर आंबेडकर विद्या ज्योती स्कॉलरशिप योजना राबवण्यात येत असून त्याच योजनेअंतर्गत पंधरा ऑगस्ट या देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत कॅनरा बँकेच्या माध्यमातून महात्मा गांधी विद्यालयातील अनुसूचित जाती जमातीच्या तब्बल सहा गुणवंत विद्यार्थिनींना धनादेशरूपी शिष्यवृत्ती प्रदान कार्यक्रमाचे आयोजन महात्मा गांधी विद्यालय येथे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. कॅनरा बँकेच्या अंबरनाथ पूर्व शाखेच्या ब्रँच मॅनेजर निकिता तांबे तसेच ऑफिसर प्रणाली जोशी यांच्या हस्ते महात्मा गांधी विद्यालयात पाचवी ते सातवी या इयत्तेत शिक्षण घेणाऱ्या चेतना रंगिले, संस्कृती साळवे, धनश्री भालेराव यांना प्रत्येकी तीन हजार रुपये तसेच आठवी ते दहावी या इयत्तेत शिक्षण घेणाऱ्या नम्रता मेत्रे, प्रज्ञा खंडागळे, कावेरी जाधव आदी विद्यार्थिनींना प्रत्येकी पाच हजार रुपये अशा तब्बल अनुसूचित जाती जमातीतील सहा विद्यार्थिनींना कॅनरा बँकेच्या माध्यमातून डॉक्टर आंबेडकर विद्या ज्योती स्कॉलरशिप अंतर्गत त्यांच्या पुढील भवितव्यासाठी शिष्यवृत्ती धनादेश प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाला महात्मा गांधी विद्यालयाचे शिक्षक तुषार सोंजे, शशिकांत चिमटे, हर्षल मेस्त्री तसेच पर्यवेक्षक राजेश रोहिदास तसेच पालकवर्गाने विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.
नमस्कार, मैं निकिता तांबे, कैनरा बैंक अंबरनाथ ईस्ट शाखा में मैनेजर के पद पे कार्यरत हूँ। आज कैनरा बैंक की तरफ से डॉक्टर आंबेडकर विद्या ज्योति स्कीम, ये हम लोग महात्मा गांधी विद्यालय के विद्यार्थी को प्रदान करने यहाँ आए हैं, उपस्थित हुए हैं। इस उपलक्ष्य में हमें ऐसा लगता है कि स्वतंत्रता दिवस से अच्छा कोई दिन हो ही नहीं सकता, इसलिए आज हम महात्मा गांधी विद्यालय के मेरिटोरियस गर्ल्स स्टूडेंट जो एस सी एस टी से बिलोंग करती हैं, उन्हें हम फिफ्थ से सेवेंथ स्टैंडर्ड की मेरिटोरियस गर्ल्स स्टूडेंट के लिए तीन हज़ार रुपये और एट से टेंथ स्टैंडर्ड की मेरिटोरियस गर्ल्स के लिए पाँच हज़ार रुपये वितरित करने वाले हैं। इस स्कीम्स के माध्यम से हम इन बच्चियों को आगे की पढ़ाई के लिए एक सपोर्ट कर रहे हैं।
नमस्कार, मी प्रणाली जोशी, कॅनरा बँक अंबरनाथ ईस्ट ब्रँचमध्ये मी ऑफिसर म्हणून नियुक्त आहे. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने कॅनरा बँकेतर्फे दरवर्षी बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण कॅनरा विद्याज्योती योजना राबवत असतो. या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमाती विद्यार्थिनींना, गुणवंत विद्यार्थिनींना आपण कौतुक करतो त्यांचं, त्यांना शिष्यवृत्ती दिली जातो. ॲक्च्युली ह्याचं प्रयोजन असं आहे की ह्या समाजामध्ये विद्यार्थिनींना शिकवण्यासाठी जास्त कोणी पुढे येत नाही, पण या निमित्ताने आमचा असा उद्देश आहे की ह्यासाठी विद्यार्थिनीने जास्तीत जास्त प्रमाणात शिक्षण घ्यावं आणि त्यासाठी म्हणून एक आमच्या बँकेतर्फे, संस्थेतर्फे एक हातभार मिळावा त्यांना. त्यामुळे आम्ही दरवर्षी ही योजना राबवतो आणि त्याच्या अंतर्गत आम्ही गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करतो. पाचवी ते सातवी गटामधल्या विद्यार्थिनींना आम्ही तीन हजार शिष्यवृत्ती देतो आणि आठवी ते दहावी विद्यार्थिनींना आम्ही पाच हजार शिष्यवृत्तीने सन्मान बहाल करतो.
हां बोल.
नमस्कार, माझे नाव धनश्री जितेंद्र भालेराव. मी महात्मा गांधी विद्यालयात सातवीमध्ये शिकते. कॅनरा बँकतर्फे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्याज्योती स्कॉलरशिप मिळाल्यामुळे मी कॅनरा बँकेचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव संस्कृती सतीश साळवे आहे. मी महात्मा गांधी विद्यालयात सहावीत शिकते. मला कॅनरा बँकेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्याज्योती स्कॉलरशिप मिळाल्यामुळे मी कॅनरा बँकेची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी संतोष म्हेत्रे. माझी मुलगी महात्मा गांधी विद्यालयात शिकते आहे. तिला कॅनडा बँकेकडनं स्कॉलरशिप भेटल्याबद्दल मी कॅनडा बँकेचा धन्यवाद करते.
कॅनरा बँकेकडनं स्कॉलरशिप भेटल्याबद्दल धन्यवाद. मी या स्कॉलरशिपचा माझ्या मुलीच्या पुढच्या शिक्षणासाठी उपयोग करेल. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश रोहिदास, महात्मा गांधी विद्यालयामध्ये पर्यवेक्षक म्हणून काम करतो. आज कॅनरा बँकेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्याज्योती योजनेअंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थिनींना स्कॉलरशिप देण्यात या ठिकाणी आलेली आहे. या मागासवर्गीय असलेल्या मुलींच्या शिक्षणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्यांना अडचणी येत असताना आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याचशा मुली शिकत नसतात आर्थिक संकटाऐवजी आणि एकंदरीत पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमी या गोष्टींचा परिणाम होत असतो. या पाचवी ते सातवीच्या मुलींना तीन हजाराच आणि आठवी ते दहावीच्या मुलींना पाच हजाराची या ठिकाणी स्कॉलरशिप मिळालेली आहे. कॅनरा बँकेने या मुलींच्या शिक्षणासाठी जी अमो अनमोल अशी मदत केलेली आहे, त्याबद्दल मी कॅनरा बँकेचा आभारी आहे. धन्यवाद.